होय, पण तुला
काय मग?
काय? हा हा ते होय, हा धर ना. हो.
हा.
हा, एवढं टेन्शन आपल्याकडे लगेच तयारी ते. समजा दोन मिनिट दुसरं बी आणतो आपल्याकडे आहे ना. आणि झोप ते तोंड तोंडा पाणी मार जरा, पाणी मार.
हा, मोटरवरती मारते ना पाणी.
मोटरीवर ना तोंडावर मार तुझ्या तोंडावर.
अरे मग, आ- हो ते नाही का मोटर चालू केली ना, मग पाणीच हे करायचंय ना, मग तसंच मारते ना तोंडावर, मग असं म्हणलं.
हा हा तुझ्या ना मला वाटलं माझ्या तोंडा मारते काय तसं काय करू नको, माझ्या माझ्या तोंडा बिंडा मारशील पाणी.
हा. नाही नाही,
मारशील. चल लवकर.
पाणी तर पिऊन द्या. का, का पाणी बी नाही प्यायचं आता?
खायला घ्यायची ना काही बाबा बाबा मापच नाही. किती किती पाणी डुसते आतापर्यंत नाही म्हणलं तरी पाच सहा लिटर पाणी पिले असेल सकाळ धरून. एवढं कोण पाणी पितोय जाऊ
पाणी पिलेलं चांगलं असतं म्हणून प्यायचं असतं.
काही बी आपलं पाणी पिल्याला चांगलं असतं, काय असतं तेव्हा.
हा.
मी सकाळ धरून तोंडावर पाणी सुद्धा मारलं नाही.
हम्म.
ए तोंडा मारते का? येड लागलं काय तुला? मग काय करू? हम्म. चल लवकर. ग्लास ठेव बाजूला. पाणी का त्या ग्लासात?
नाही.
नाही तर गादी सांडण. हम्म, चल.
चला.
माझी चप्पल कुठे?
आता मी मी घातली घालते का तुमची चप्पल? हा, तुमची चप्पल तुम्हाला नीट लक्षात.
अस्सल कातडी चप्पल आहे माझी, नाद नको करू. चल. हम्म.
चला माहिती आहे. दोनशे तीनशे रुपयाची चप्पल, दोनशे रुपयाची चप्पल आणि
हा तू कधी तू कधी असली घातली चप्पल मला सांग बरं, जीवनात कधी असली चप्पल घातली होती कधी जीवनात तू?
काय बाथरूमला जायचे घातले.
त्याच्या आधीमध्ये कधी नाही. हा. म्हणून तुला सकाळी मग चप्पल घेताना त्या दिवशी म्हणलं का नाही मी तुला बाथरूम मध्ये घालाय झाले की नंतर तू घालायचा स्पेशल म्हणलं होतं का नाही?
हा चांगलंय.
हा तुला चांगल्यासाठी सांगतो तर काही वाईट सांगत नाही. माझ्या मनात सदैव चांगलंच आहे त्या गोष्टी.
हा माहिती आहे, तुमच्या मनात लय चांगलं असतं.
हा.
हा झोपले होते चांगले, आले मला उठून इकडं काम करायला.
तुला काय तिकडून काय झोपायसाठी आणलेली का?
कुठं आहे कु हा
अहो ताई पाईप कसं काय फुटला वा? आयला मग लबर बांधावं लागणार होतं त्याला मग.
मग बघत काय बसलात, जाऊन बांधा की मग.
डायरेक्ट पाईप ओढायचा आपल्याला.
अयो
हम्म पाईपच ओढायचा डायरेक्ट पाईप.
आवरलं पण नाही माझं काही.
आणि आवरायला काय तुला काय ह्याला जायचं काय गोव्या फिरायला जायचं का त्याला? काय आवरलं नाही काय नाही.
नाही आ, तशी उठले तसेच आले तोंड घेऊन.
हा
कुठून ओढू?
तोंडापासून ओढायचा.
तोंड तिकडे, तिकडे जावं लागेल.
हा हा चला निवड राव.
चला
टाकीत भरू द्या तू लगेच अं, चला म्हणलं की निघाली की निघाली लगेच. हा
ही वाळू का घालतेत बरं?
काय आहे ते त्याला काय म्हणते?
काय काटेवालं फळ.
बघ बरं हात घेऊ, हातात घेऊन काय नेमकं मला सांगू ते फळाचं नाव काय आहे? आता तू जवळपास अं, चार पाच वर्ष झालं इथं नांदायला आहे. तुझ्या काय मग नेमकं काय आहे ते मला सांग बरं.
हा. मी विचरण विचरण म्हणलं सासूबाईला, पण विचारलंच नाही राव. ह्याच्यात तर
काय निघत आहे
काय हो हे समजानच.
बघ ना काय आहे. ते फोडून घ्यायचं आणि ते खाऊन बघायचं थोडं. हा नाही नाही तसं नाही करायचं, कसं करायचं ती ऐकाय काय गासला अक्का घ्यायचं, ह्याच्यावर ठेवायचं आणि वरून बुक्की हाणायची.
हे तर आहे हेच ना. अहो म्हणजे मला लागेल, मला एवढं समजलं की काय.
अरे नाही म्हण हो. हो. कुठं लागलं मला?
अयो आहो ते बघा हात बघा.
कुठं काय झालं? कर बरं तू.
हे काय आहे बरं मला काय समजेना ते.
शेंगदा नाही म्हणे.
शेंगदाणा नाही खाऊ?
हा हा बघ ना खरं म्हणे.
खरं बघा मी काय
मरत बरं का त्यांनी खाल्ली.
मला मारायचं नाही अजून.
अहो ताई मरत का नाही यांनी? हा बघ ताईंना सुद्धा माहिती आहे.
अयो खरंच शेंगदाणा आहे
खाऊ नको बरं का, त्यांनी जुलाब लागत येत.
का? खरंच? काही खायला लावत राव, जरा जाणीव ठेवा.